अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्ताने यापुढे ग्रामपंचायतीतील महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराने काम करणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायतीला दोन महिलांना यापुढे अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार असल्याची घोषणा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने त्याबाबतचा अध्यादेश देखील काढण्यात येणार असून गृहमंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेनुसार राज्यातल्या पंचावन्न हजार महिलांचा यापुढे सन्मान होणार असल्याचं मंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केलं आहे. SANGLI च्या मिरजेमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या विश्वविक्रमी रांगोळी उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
जयंतीच्या निमित्तानं, अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं, सॉरी माझं पुण्यतिथी आपण बोललो असं, जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ साडे सत्तावीस हजार ग्रामपंचायती आहेत. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ज्या ज्या कर्तृत्ववान महिला अहिल्यादेवींच्या विचारानं काम करतात त्या दोन महिलांचा सन्मान एका ग्रामपंचायतीमध्ये करावा, त्यांना अहिल्यादेवींच्या नावे पुरस्कार द्यावा. जवळजवळ पंचावन्न हजार भगिनींना पुरस्कार देण्यासंदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत. त्याचा जी आर उद्या सकाळी आपल्याला जयंतीच्या निमित्तानं उद्या सकाळी जी आर निघतोय. बाकी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जी आपली मंदिर असतील, तीर्थक्षेत्र असतील, ज्याचा विकास अहिल्यादेवीने केला, त्या सगळ्या तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यासाठी माननीय देवेंद्रजींनी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून अहिल्यादेवींच्या नावे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.